सरकार मार्फत तुमची भूमिका देखील जाहीर केली फडणवीसांशी बोलणं करून दिलंय काय नेमकी बोलणं झाला आणि उपोषण करते आपण सगळे साक्षीदार आहात आपण सगळं ऐकलेलं आहे मी नवीन सांगावं भाग नाहीये लोकांस उपोषणाचा अकरावा दिवस आहे अकरा दिवसापासून या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये मागण्यासाठी उपोषणाला बसले आहेत खरं म्हणजे आम्ही लवकर याला असतो पण आपण बघतो राज्यभरामध्ये कशी परिस्थिती आहे तिथे सात आठ दिवस बाहेर होतो आपणच सर्व चॅनलवर बघतात दाखवतात त्यामुळे यायला थोडा उशीर झाला पण या मागण्याच्या बाबतीमध्ये मी पुन्हा सांगेन की सरकार सकारात्मक आहे सरकार प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे हा विषय थोडा न्यायप्रविष्ट आहे सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा या ठिकाणी या संदर्भामध्ये पेंडिंग आहेत आणि म्हणून अकरा दिवस झाले आता जास्त तरी काम करून घेऊ नये अशी आमची मागणी होती आपल्यासुद्धा विनंती होती मान्य मुख्यमंत्री मोदय स्वतः त्यांच्याशी बरोबर बोलले मी त्यांचा बोलण्याच्या ठिकाणी मी करून दिलेलं आहे आणि एकाच उपोषणात हा विषय सुटणार नाही म्हणून त्यांना सांगितलं की तुमचं काय मागणं त्याची काय अत्यंत मागणी आहे की या मार्ग निघू शकतो पण मला वाटतं तो इथं इथे निघणार नाही त्या संदर्भामध्ये काय तज्ञ आहेत हे जी आहेत त्यांच्याशी चर्चा झाली पाहिजे आणि म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना सांगितलं की तुम्ही मंगळवारी बुधवारी चार पाच दिवसामध्ये दोन तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी मुंबईला या आपल्या समाजातले काही अभ्यासक असतील तज्ज्ञ असतील त्यांना सुद्धा घेऊन या आणि आम्ही आपण बसून अधिकारी बसून ए जी बसून या ठिकाणी यातून सकारात्मक मार्ग काढू असं त्यांनी आपल्या सगळ्याच्या साक्षीने दीपर्वरती बोललेले आहेत आपणही ते ऐकलेलं आहे आणि म्हणून आम्ही दीपकांना विनंती केली त्यांनी सांगितलं की आम्हाला एक पत्र द्या पत्राचं आम्ही उद्या सकाळी त्यांना त्या ठिकाणी देऊ त्यानंतर ते त्यावर चा आपले चार सहकारी आहेत राज्यभरातले चार पाच दहा वीस लोकांची जे त्या विषयातील चर्चा करतील आणि उपस्थित उद्या सोडतील त्यानंतर मग मुख्यमंत्री मिळेल देखील दोन तीन चार दिवसातली त्यावेळेला त्या ठिकाणी मुंबईला बैठक होईल आणि या बैठकीतून काही काही मार्ग दे घेईल तुम्ही बघू तसं मी मुंबईला उद्या बैठक आहे पण दुपारी जर थोडं उशरच रूपच असेल चार पाच वाजता तीन वाजता तर मी सुद्धा त्या ठिकाणी येईल पंकजा यांचे पालकमंत्री आहेत पंकजा या ठिकाणी आहेत का मुकामच मुक्कामच करणार आहेत हे त्यांनी सांगितलेलं आहे त्यामुळे पंकजा दे या ठिकाणी राहतील बबनराव आहेत अर्जुलराव आहेत कारण कुच्या आहेत साहेब आहेत नीतीश राणी जी आए सभी नगर समाज के आरक्षण को लेकर दीपक जी यहाँ पर ग्यारह दिन से अंसर पे बैठे हुए हैं आज यहाँ से पालक मंत्री है प्रजात तो मैं मेयर हमारे सब विधायक है सभी लोग यहाँ पर उनके मिलने आए थे हमने रिक्वेस्ट की ग्यारह दिन हो गए बहुत ज्यादा दिन हो गए पानी पानी खाली और है तो हम उनको रिक्वेस्ट किया आप अंचल छोड़ दें माननीय मुख्यमंत्री जी की उनके हमने फ़ोन पर बात करा दी उन्होंने भी उनको रिक्वेस्ट की है मुझे लगता है ड्राफ्ट उनको एक लेटर चाहिए उनसे कुछ मांगे हैं उसी को लेकर एक ड्राफ्ट हमने उनको देना है एक लेटर देना है ड्राफ्ट कल तैयार हो जाएगा अब उनको देंगे इसके बाद में मुंबई आकर अपने कुछ सहयोगियों के साथ में मुंबई आकर इस विषय पर चर्चा हो सकती है एजी भी रहेंगे तो कानून के जानकार है आरक्षण के जानकार है वो लोग भी उसमें शामिल होंगे उसको लेकर चर्चा होकर इस विषय में से क्या रास्ता निकलता है तो हम हैं कल लेटर देने के बाद मुझे लगता है छोड़ेंगे बाकी चार पाँच दिन में जब जबकि तबीयत थोड़ी ठीक हो जाएगी मुंबई आकर माननीय मुख्यमंत्री जी की अध्यक्षता में माननीय हमारे दोनों उप मुख्यमंत्री है उनकी अध्यक्षता में ये बैठक होगी या वाटतं आंदोलकांची भूमिका अत्यंत चांगली आणि आदरमुक्त होती इव्हन एवढे लाखो लोक जाते पण एकही चुकीची घटना जोडून न देण्याकडे त्यांचा कल होता आजही दीपक कोराळेंनी त्यांचे मुद्दे मांडले सन्माननीय मुख्यमंत्री महोदय त्यांच्याशी अत्यंत विस्तृत ऑन रेकॉर्ड ते बोललेले आहेत आणि मला वाटतं असं एवढं सहज उपोषण करतांची महोदय बोलत नाही पण पहिल्यांदा बोलले कारण पहिल्यावर आरक्षण हा विषय त्यांच्याही जीवाच्या अत्यंत जवळचा आहे सकारात्मक भूमिका ते घेतील पण याच्यामध्ये कायद्याच्या काही चौकटी आहेत ज्या रुंदाव्या लागतील काही ठिकाणी त्याच्यामध्ये काही बदलाव करावा लागेल आणि हे सहज होतले कारण शेड्युल्ड डायरेक्शन आहे शेड्यूल ट्राईब आणि शेड्यूल्ड कास्ट हे आरक्षण राज्याला देण्याचा अधिकार नाही आहे तज्ञांशी एडव्होकेट जनरलशी सुप्रीम कोर्टात सुद्धा एक विषय आहे तिथेही आपली भूमिका मांडणं आवश्यक आहे तर मुख्यमंत्र्यांनी तोही शब्द दिलेला आहे मी थांबले आहे आणि दीपक भाऊ सांगितले की उद्या ते पत्र आज त्यांना मिळून जाईल ते चर्चा करतील त्यांच्या सगळ्या लोकांशी आणि उद्या आम्ही अकरा वाजता परत इथे येऊ आणि ते उपस्थित